म्हणजे बोर आहे शेंगा आहे तावळा आहे हे कुठे गेलं हाती तिथे आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी गिफ्ट पण बरंच काय काही आहे नमस्कार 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 सुमती इव्हेंट्स आणि स्टार प्रवाहातर्फे मी मल्हार खानविलकर तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांचं हार्दिक स्वागत करू सगळ्यात आधी तर तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा आणि ही माझी तायडी म्हणजेच सागरिका खानविलकर आम्ही दोघे मिळून सुमती इव्हेंट्सचा बिझनेस सांभाळतो आणि आमची नवीन मालिका जी सुरू होणार आहे तुझ्यासोबती या मालिकेच्या प्रमोशनसाठी आणि तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांसाठी मकर संक्रांतीचं सा निमित्त साधून आम्ही हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला सो तुम्हा सगळ्या पत्रकार मित्रांचे मनापासून आभार की तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आज इथे आले तुझ्या सोबतीने या नवीन मालिकेची सुरुवात तुम्हा सगळ्यांच्या सोबतीने प्रेमाने आणि एका वेगळ्याच गोडव्याने सुरू व्हावी अशी आम्हा सगळ्यांची इच्छा आहे म्हणून तुम्हा सगळ्यांना इथे बोलवलेलं आहे So, करना राहे। अजुन सो तेलगू वाटप करणार आहे अजून खूप छान छान मेमरीज आमच्या तुमच्यासोबत आम्हाला शेअर करायच्या आहेत आत्ताच हा प्रवास सुरू झाला आहे पण आठवणी अजूनही खूप सारे आहेत आणि खूप मजा येणार आहे आमचा हा प्रवास जास्त सुखकर तेव्हाच होईल ज्यावेळेला तुम्ही आमच्या मालिकेमध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व व्हाल इन्व्हॉल्व व्हाल आणि अजून तुम्हाला तुम्हाला ही मालिका खूप आवडेल किंवा आम्हा सगळ्यांची कॅरेक्टर्स तुम्हाला आपलीशी वाटतील किंवा आपण म्हणतो ना त्या स्लॉटला रोज ही मालिका बघण्याची प्रेक्षकांना सवय लागेल ह्या सगळ्याच्या सगळ्याची आतुरतेने आम्ही वाट बघतोय आणि म्हणूनच तुम्हाला हे फारच गोडाचं निमंत्रण आम्ही दिलं होतं की तुम्ही सगळ्यांनी या इथे आणि आजचा हा मकर संक्रांतीचा सण जो मराठी दिनदर्शिकेप्रमाणे शेवटचा हा सण आहे आणि इंग्लिश कॅलेंडरनुसार पहिला सण आहे त्यामुळे हा उत्तम मुहूर्त आहे असं मला वाटतं सो आमची मालिका ही करेक्ट वेळेला सुरू होते आणि हो ते प्रेक्षकांना नक्कीच आवडेल अशा मी आशा वाढतोय आणि आता खूप खूप सारी मजा करायची आहे अजून आपल्याला एक मिनट एक मिनिट एक मिनिट मग संक्रांत आहे आणि तिळगुळ नाही असं कसं होऊ शकत अरे हो ना हे तिळगुळ मी आता गरम गरम वळलेत माझ्या हाताने ठीक आहे सर तिळगुळ घ्या गुड बोला वाघ तुम्हाला पण तिळगुळ घ्या गोडगोड बोला आणि गोड बोले पण गोड वाघ हे सगळे गिफ्ट तुमच्या सगळ्यांसाठी आहेत तर सुरू करूया

बर तिळगुळ घ्या सगळ्यांनी गोड गोड बोला थँक्युळ घ्या गोड गोड बोला हे घ्या घ्या गोड गोड घ्या आधी खा मग तिळगुळ खा ओके तिळगुळ घ्या गोड बोला तिळगुळ घ्या गोड

लक्षे आहोत असं म्हणायला हरकत नाही आहे प्रत्येक सणाला जसं महत्त्व आहे तिथल्या प्रत्येक सणामध्ये जो पदार्थ आपण बनवतो त्यालासुद्धा महत्त्व आहे आता हिवाळा म्हटल्यानंतर विंटर सीझनमध्ये आपली इम्युनिटी कमी होते oh. आणि संसर्ग लागण्याची सगळ्यात जास्त शक्यता असते म्हणून आपल्याला सर्दी खोकला पटकन विकनेस असतो तिथे आपली इम्युनिटी कमी होते ती इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी आपल्या शरीराला ऊब मिळण्यासाठी या सगळ्या गोष्टी आहेत म्हणजे तिळगुळ हा इतका गुणकारी आहे आपल्या शरीरासाठी म्हणजे तिळामध्ये काय नाही तिळामध्ये लोह आहे पोटॅशियम आहे आयरन आहे झिंक आहे सगळ्याच गोष्टी आहेत की ज्या तुमच्या इम्युनिटी बूस्ट करतात आणि शरीरामध्ये जी ऊब आपल्याला हवी असते हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ती ऊब आपल्याला तिळ देतो मेन इम्युनिटी वाढवतो जी वीक होते ती इम्युनिटी वाढवण्यासाठी तीळ आणि गूळ गूळ तर सगळ्यांनाच माहिती आहे आयनचा सगळ्यात मोठा स्रोत आहे गुळ आणि गुळ आणि तिळ ह्या दोघांचं एकत्र तिळगुळ तयार झाल्यानंतर आपल्याला ऍक्च्युली औषध आहे आपल्याला ते रोज आपण जसं एखादा आजार झालेला टॉनिक घेतो ना आपण गोळचं तसा रोज खरं तर तिळगुळ खाल्ला गेला पाहिजे आपल्याकडून बाकी बऱ्याचशा गोष्टी आवळा आवळा सगळ्याच गोष्टींसाठी उपकार गुणकारी आहे परत हिवाळ्यामध्ये आवळा का खावा जास्त हिवाळ्यामध्ये स्किनचा प्रॉब्लेम होतो स्किन ड्राय होते हेअर लॉस होतो कारण की आपल्या ताळूवरची त्वचा जी असते ती ड्राय होते आणि रूट्स आपले खूप नाजूक होतात त्याच्यापैकी केस खूप मिळतात आता आवळ्यामध्ये संत्रापेक्षा पण जास्त ट्वेंटी पर्सेंट जास्त विटॅमिन सी आहे त्यामुळे आवळा सगळ्यासाठी गुणकारी पटकन छोटीशी पीव तुम्हाला सांगते मी आवळा कच्चा खाल्लेला तरीही चांगला पण एक छोटीशी टीप तुम्हाला सगळ्यांनाच उपयोगी येईल म्हणून सांगते आता आवळा कच्चा जर तुम्हाला खायचा नसेल तर घरी आवळा उकडायचा कुकरमध्ये आणि तो शिजून झाल्यानंतर मधामध्ये डीप करून ठेवायचा आणि रोज ते कॅन्डी जे आपण म्हणतो आवळा कॅन्डी ते रोज चार चार कॅन्डी जरी तुम्ही रोज सकाळी अंश खाल्ले तर तुम्हाला खूप त्याचा उपयोग होऊ शकतो म्हणजे साधारण आज आपल्या सिरियलचं प्रमोशन आहे पण मी माझे कुठेही सुरू होत बट सो सॉरी तू जो प्रश्न विचारलास मला की आज आपण हे सगळं का वाटतोय त्याच हे उत्तर आहे आणि एक आहे म्हणजे शुगर किन ऊस उस। आता उसा ऊस uh, उस म्हटल्यानंतर आपण उसाचा रस पटकन डोळ्यासमोर येतो तर उसाचा रस ऍक्च्युली जास्त पिऊ नये डायबिटीज पेशंटसाठी पण उसाचा रस सुद्धा एक ऊर्जेचा स्त्रोत आहे आणि एक uh, महत्वाचा मुद्दा उसाने म्हणजे हे फारशा लोकांना माहीत नाहीये आपली किडनी डिटॉक्स होते oh, yeah. उसाच्या रसामुळे सो उसाचा रस सुद्धा पिणं फार गरजेचं आहे बापूर शुगर वगैरे असेल <laughs> तर डॉक्टरांना विचारलं असतं आणि कमी प्रमाणात द्या तर असे वेगवेगळ्या आपल्या पदार्थांचं वेगवेगळं महत्त्व आहे त्या त्या सीजनला काय येतात ते त्याचं महत्व आहे पण आपण हे सगळं वाटत छान तर तुम्हाला सगळं सांगितलं या नुपूर सावंत या आमच्या इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीमध्ये हेडशेअर आहे चला तर मग आपण सुरू करूयात आपल्या इंटरव्यूजला पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्या पत्रकार मित्रांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तेळगुळ घ्या गोडगोड बोला एकमेकांमध्ये हेवेदावे सोडून द्या सगळ्यांशी आनंदाने एकोप्याने राहा स्वतःला माफ करा इतरांना माफ करा आणि या मकर संक्रांतीच्या मुहूर्तावरती एक नवीन सुरुवात करूया हॅपी मकर संक्रांती <laughs> <laughs> त्यावेळेला टाईट करून द्यायचा घट्ट पकडून खेचायचा आणि ज्या वेळेला सरळ होतो ना त्यावेळेला ढील द्यायची म्हणजे तो वरती वरती जातो दाखव ना <laughs>